devachiye dwari कीर्तनाची वारी.
दूरदर्शनवरती आपण एखादा गायक पाहिला की पप्या का पाहतो, पप्या तोपक तोपक, पण त्यामागं त्यांचा 18-18 तासाचा रियाज असतो. माझ्या महाराष्ट्राचा हा शेतकरी, माझ्या महाराष्ट्राचा हा वारकरी आणि धर्मावर संकट आलं तर होतात धारकरी. असेल ती चटणी भाकर खातात, आपल्या शेतामध्ये नोकरीमध्ये राब राब राबतात, पण ज्यावेळी नामयज्ञ सोहळ्याला उभे राहतात असा काही स्वर प्रतिनिधित्व करतात, भगवंताला सुद्धा तो ऐकावाच लागतो. एकदा जोरदार कडाडून टाळ्या या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत महाराज, कारण या सगळ्या टाळ्या तुमच्यासाठी आहे. कारण या प्रजासत्ताक दिनी खऱ्या अर्थानं ह्या भल्या पहाटे या स्वातंत्र्याचा गजर करण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत महाराज. खऱ्या अर्थानं आपणा सर्वांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या नियोजित चिंतनरूपी सेवेकडे प्रस्थान करतो. विठ्ठल. अभंगाच्या गुह्य चिंतनामध्ये प्रवेश करत असताना सुरुवातीला दोन प्रश्न आहेत मायबाप. पहिला प्रश्न असा आहे, इसवी सन 1200च्या कालखंडापासून आपल्याकडे कथा kirtan चालू आहेत, तरीही या नवीन वर्षात 2021 मध्ये तुम्हाला आणि मला कीर्तनाची गरज काय? या सृष्टीमध्ये 84 लक्ष योनी आहेत, पण वास्तव जीवन हे फक्त मनुष्याला मिळालेलं आहे. पण जगावं कसं हे मात्र समजलेलं अगदी सोपं करून सांगतो महाराज. माणसानं कसं जगावं, प्रत्येक गावातल्या चौकात काही गावभर फिरणारी कुत्री असतात, त्यातलं एखादं मेलं तर आजपर्यंत आपल्या गावात कुणी असं म्हटलं का हो, अरे अरे वाईट झालं, माणसाच्या मौतीनं गेला. पण अशी काही काही माणसं आहेत महाराज, लोक पसायदान सुद्धा होऊ देत नाही, म्हणतात बरं झालं गेला, कुत्र्याच्या मौतीनं गेला. माणसानं माणसासारखं कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे शिकवण्याचं कार्य करतं ते kirtan असतं. या पुढं जाऊन सांगू का, एखाद्यानं एखादं वाईट कृत्य केलं तर त्याला शासन करणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था. पण त्यानं ते वाईट कृत्य करूच नये म्हणून त्याच्यावर संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. आणखी सोपं करून सांगू का, गुड्डी गड्ड्यासोबत पळून गेली तर तिला शोधून आणणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था. पण गुड्डीच्या मनात गड्ड्यासोबत पळून जाण्याचा विचारच येऊ नये म्हणून तिच्यावर संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. देह हे धन तेथे मनुष्याचे काय आहे, येताना तुम्ही मी काही आणलं, जाताना काही नेणार नाही. वाक्य उलट करतो, येताना घेऊन आलो तुमचं माझं प्रारब्ध होतं, आज करतोय ते आपलं क्रियमान कर्म आहे आणि घेऊन जाणार आहोत ते तुमचं माझं संचित आहे. मग संचिताचं गाठोडं जर व्यवस्थित बांधायचं असेल तर आज आपली कर्म आपल्याला आदर्शवत करावी लागतील, त्यासाठी संस्कार अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि आज मितीला संस्कार व्यवस्थेचं सर्वात मोठं एकमेव विद्यापीठ म्हणजे kirtan आहे. विठ्ठल.
दुसरा प्रश्न असा आहे, सध्या महाराष्ट्रात एक जमात आली महाराज, मनुष्य इंगळी अति दारुण मज नांग्या मारिल्या तिने. एकनाथ महाराजांना मारल्यात, आपली काय अवस्था आहे? माणसानं जर विंचू पाहिला तर त्याला घाम फुटतो, त्या विंचवानं जर पाल पाहिली ब्लड प्रेशर हाय होतो, पण त्याच पालीनं जर कोंबडी पाहिली जाग्यावर अटॅक येतो, आणि त्याच कोंबडीनं असे खळ पाहिले जाग्यावर जाती. या खळांनी सध्या महाराष्ट्रात एक नवीन आवाज उठवलाय महाराज. कीर्तनकारांचा झालाय सांगायचा धंदा आणि आपला झाला ऐकायचा धंदा. एवढ्या वर्ष कीर्तना चालू आहे पण समाज बदलला का महाराज? मागचं वर्ष तसं लॉकडाऊनमध्ये गेलं, पण पावसाळाही चांगला या प्रकारे झाला. आणि नेमकी या पावसाळ्यामध्ये गॅस्ट्रोची साथ होती. मी एका दवाखान्यात बसलो होतो. एक पेशंट धावत आलं, बाहेरूनच म्हणलं, डॉक्टर साहेब मरण परवडला मरण, काहीतरी उपाय सांगा. डॉक्टर म्हणले, आते आरडू नको, काय होतं तुला, एवढ्या गोळ्या घे, एवढं इंजेक्शन घे, थोड्या महाग आहेत पण 2 दिवस काळजी घे आणि तिसऱ्या दिवशी दाखवायला ये. तिसऱ्या दिवशी तो आला, योगायोग असा मी तिथंच बसलो होतो. पहिला उभा आला, आता आडवाच होऊन आला. बाहेरूनच म्हणला, डॉक्टर साहेब दवाखाना बंद करा, सर्टिफिकेट जाळून टाका. पहिला उभा आलो, आता आडवाच होऊन आलो. डॉक्टरनं तर डोक्याला हात लावला, भाऊ अरे 500ची एक गोळी दिली तुला, 2 एकदम घेतल्या तर सगळं बंद होतंय आणि तुला फरक पडा ना भाऊ. डॉक्टरनी जरा घाबरत विचारलं, पण दादा गोळ्या वेळेत घेतल्या ना? तो म्हणला, डॉक्टर साहेब काय त्या गोळ्या दिल्या हो, नुसत्या कडू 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 सगळ्या घेतल्या आणि खिडकीतून टाकून दिल्या. डॉक्टरनी डोक्याला हात लावला, अरे वेड्या, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणार आहे. वाक्य पुन्हा ऐका, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणार आहे. मला सांगा, एवढे वर्ष आपण सगळे सप्ताह करतो, सगळी सोसायटी वाडी गावातली सगळी पोरं कशी महाराज आल्यावर कीर्तनाला समोर येऊन बसतात. अय सापडले कधी? इकडं महाराजांचं kirtan सुरू झालं, माग शोधला त्यांनी अंधार, काढली मोबाईल देवता बाहेर. काय करतेस पिलू, कसेस पिलू, बरेच ना पिलू, आमच्या इथं कोरडे महाराजांचं kirtan चाललंय पिल्लू, घरी आईला समजेल म्हणून इथं बसून तुला SMS करतोय पिल्लू. पिल्लूच्या नादात आमचं गेलं डोक्यावरून. आता तुम्ही हसता मग तुम्ही काय सोपे आहे का? तुम्ही इथं आल्या तर शांत नाही. शेजारणीला म्हणती, एवढे दिवस कष्ट करून पप्या वाढवला, पण पप्याचं लगीन जमाना. आणि जवळजवळ पप्याच्या लग्नाची अवस्था तर फार वाईट झाली महाराज. शेतकऱ्याच्या पोरांना पुरी मिळत का तुमच्याकडे बरं आहे? सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे, पण मला खरं सांगा, तुम्हाला दुःख होतं का आनंद? दुःख. मग जर तुम्हाला एवढं दुःख होतं तर इथं बसलेली आणि ऐकणारी कोणती आई आपली गुड्डी शेतकऱ्याच्या मुलाला द्यायला तयार आहे?
काय भामटी दुनिया आहे महाराज. आपली गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे, पण आपल्या पप्याला गुड्डी मिळाली पाहिजे. बरं, यंदा तुमचा पप्या पिवळा झाला तरी तुम्ही या सप्त्याला शांत राहणार आहे का? शेजारणीला म्हणती, कष्ट करून पप्या वाढवला, काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. ह्या नादात आमचं गेलं डोक्यावरून. आता तुम्ही काही सोपे आहे का महाराज? तुम्ही शेजारी आला तर शेजारी असा पाहता ज्याची पोर लागणार आहे. शामराव बरं आहे ना? लॉकडाऊनमुळे मागचं वर्ष गेलं पण शेतकऱ्याला बरं गेलंय. यंदा पाऊस पाणी चांगला आहे, पोराचं लग्न करायचं डोक्यात आहे, तुमच्याकडं पोर आहे कळलं. तो नामपरला गेला तर काला झाल्यावरच गावात आला. आणि या सगळ्या नादात आजपर्यंत आमच्यासारख्यांचं डोक्यावरून गेलं. म्हणून या नवीन वर्षात तरी आपले कान डोळे इकडे करा. आता झाली चिंतनाला सुरुवात. विठ्ठल. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा उपदेश करतात. पण तुकोबाराय, आम्ही कलियुगातील जडजीव इतके स्वार्थी आहोत, आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही. मग तुम्ही असं म्हणताय तो भगवान परमात्मा आपलासा करून घ्या, पण त्यांना आमचा काही फायदा? तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. तो भगवान परमात्मा वयाच्या 7व्या वर्षी नामदेवरायांनी आपलासा केला. नामदेवरायांच्या ताटात भगवान परमात्मा स्वयं जेवायला आले महाराज. तो भगवान परमात्मा माझ्या तुकोबारायांनी आपलासा केला, अन्नातील विषाची जागा अमृतानं घेतली मायबाप. तो भगवान परमात्मा आत्मानुभवानं एकनाथ महाराजांनी आपलासा केला, देव सालगडी श्रीखंड्याहून राबला महाराज. तो भगवान
श्रीखंडा चंदन उगाळूनी करी, श्रीखंडा चंदन
श्रीखंड्या चंदना.
उगाळूनी करी,
श्रीखंडा चंदन उगाळोनी करी, श्रीखंडा चंदन उगाळोनी करी,
हे वस्त्र गंगा तीरी धूत असे,
हे वस्त्रे गंगा तीरी धूत असे,
हे श्रीखंडा चंदन उगाळूनी करी, श्रीखंडा
श्रीखंडा चंदन
उगाळूनी करी.
लक्षात घ्या मायबाप, तो भगवान परमात्मा आत्मानुभवानं एकनाथ महाराजांनी आपलासा केला, देव सालगडी श्रीखंड्याहून राबला महाराज. तो भगवान परमात्मा गोरोबा काकांनी आपलासा केला, गोरोबा काकांचं तुडवले लेकरू जिवंत झालं महाराज. तो भगवान परमात्मा माझ्या जनाईनं आपलासा केला, जनाईचं दळण कांडायला भगवान परमात्मा स्वतः आले महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा कलियुगातील जडजीवांना उपदेश करतात की ते भगवंत म्हणजे भगवंताचं नाम आपलंसं केल्याशिवाय, कारण कलियुगी उद्धारे हरीच्या नामे. मग भगवंताला जर आपलंसं केलं तर खऱ्या अर्थानं मोक्ष या अंतपार सुखाची प्राप्ती होईल. पण त्यासाठी काय करावं लागेल? अभंगाचं प्रथम चरण.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, हे रती माई गे दुखाची जाणती, हे रती माई गे दुखाची जाणती.
हे रती माईक दुखाची जाणती, हे रती माईक दुखाची जाणती.